सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे पुन्हा एकदा दुपारनंतरची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आज आपल्या हातालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, त्याचबरोबर नाफेडकडून सुद्धा या आठवड्यासाठी कांद्याचे दर काय पडलेले ते पण जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा नाफेडचे दर सांगतो, त्यावर शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आणि आजचे ताजे भाव. मित्रांनो, आठवड्यासाठी नाफेडचा कांदा दर दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये, बाजार समितीपेक्षा पाचशे रुपये कमी, शेतकऱ्यांचे नुकसान. तर यावर शेतकऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया आहे की नाफेडला कांदा देणार नाही. मंगळवारी दिल्लीतून ग्राहक संरक्षण मंत्रालयाने या आठवड्यासाठी नाफेड कांदा खरेदीचा दर पंचवीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल ठरवला आहे. नाशिक जिल्ह्यासह राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याला अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. मात्र केंद्र सरकार नाफेडच्या माध्यमातून बफर स्टॉकसाठी कांदा खरेदीचे दर बाजार समित्यात मिळणाऱ्या दरापेक्षा कमी देत असल्याने शेतकऱ्यांकडून नाफेड व एन सी एफला कांदा दिला जाणार नाही असे संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी सांगितले. वळूया मित्रांनो आजच्या कांद्याच्या मार्केटकडे. मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे शहाऐंशी रुपयापर्यंत जास्तीत जास्त गेला. मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा आज अकराशे क्विंटल आवक होऊन तीन हजार शंभरपर्यंत जास्तीत जास्त गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा आठ हजार पाचशे क्विंटल आवक होऊन साडेतीन हजार रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती आहे लासलगाव. उन्हाळी कांदा या ठिकाणी सहा हजार तीनशे छत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार तीनशे एकवीसपर्यंत जाताना दिसत आहे. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा दोन हजार पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार एकशे ऐंशी रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर येवला या ठिकाणी उन्हाळी कांदा सात हजार पाचशे क्विंटल आवक होऊन दोन हजार नऊशे पंचेचाळीसपर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कामठी बाजार समितीमध्ये लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा चार हजार रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा दोनशे पंचवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा तीनशे त्र्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजार चारशे रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे बाजार समितीमध्ये सात हजार सातशे बेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती फळ भाजीपाला मार्केट या ठिकाणी आज चारशे वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार सहाशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड बाजार समितीमध्ये नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड या ठिकाणी तीनशे अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन अडतीसशे रुपये दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.